अल्पावधीतच नावलौकिकास आलेल्या Aditya Anagha multistate credit cooperative society Nagpur यांच्या वतीने सामाजिक उपक्रमाअंतर्गत 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टच्या दरम्यान Vidarbha, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी 65 शाखेच्या माध्यमातून कडुनिंबाचे 1 लाख वृक्षारोपण करण्याचा संकल्प संस्थेच्या वतीने घेतला होता. त्याअंतर्गत संस्थेच्या वतीने विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले होते. गो ग्रीन गो नीम अभियानाचा शनिवारी 28 ऑगस्ट रोजी भिवकुंडी येथील अंबादेवी संस्थान येथे समारोप करण्यात आला. यावेळी Aditya Anagha multistate credit cooperative सोसायटीच्या अध्यक्षा अनघा सराफ तसेच संस्थेचे संचालक श्याम तांबेकर तसेच Aditya Anagha multistate credit cooperative सोसायटीचे प्रबंध संचालक समीर सराफ व Amravati झोनलचे सहाय्यक प्रबंध संचालक संजीव सराफ, धानोरा भिवकुंडी ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेश जंजाळकर, MORSHI तालुका विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी पत्रकार संजय गारपवार, मध्य प्रदेश वन विभागाचे नाकेदार रामसिंग चव्हाण, सहाय्यक वनपरिक्षेत्र अधिकारी आठनेर अशोक गडवाल, नीरज गुलानी आणि अंबादेवी संस्थानचे अध्यक्ष संजय भेलाऊ यांच्या हस्ते भिवकुंडी ते अंबादेवी संस्थेच्या रस्त्याच्या दुतर्फा विविध ठिकाणी कडुनिंब वृक्षाची वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा अनघा सराफ यांच्या हस्ते जरूड, चांदूर बाजार व MORSHI येथील विविध संस्थांना वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात मोलाचे सहकार्य केल्याबद्दल सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या वृक्षारोपणाच्या उद्दिष्टपूर्ती सोहळ्यासाठी Aditya Anagha multistate credit cooperative सोसायटीचे विविध कर्मचारी तसेच MORSHI शाखेचे संग्राहक बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदित्य अनघा संस्थेच्या वतीने अनघा सराफ बोलते आहे. गो ग्रीन गो नीम या आपण मोहिमेअंतर्गत एक महिना पूर्ण 1 तारखेपासून ऑगस्ट पूर्ण महिना आपण ही थीम चालवलेली आहे वृक्षारोपणाची. आणि याच्यात आपण मुद्दामून नीम पेड घेतलेलं आहे, कारण हे बहुगुणी असं वृक्ष आहे आणि याचं महात्म्य मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्या तत्वानुसार ऑक्सिजन पण जे आता आपण सगळ्यांनी कोविडमध्ये अनुभवलं की ऑक्सिजनचा पुरवठा आपल्याला सगळ्यांना खूप कमी प्रमाणात मिळाला, त्यामुळे आदित्य अनघा आणि आम्ही असं ठरवलं की काच आपण ऑक्सिजनचा पुरवठा नैसर्गिकरित्या देण्याचा आमचा मुख्य उद्देश होता. आणि त्या अनुषंगाने आम्ही नीम पेडचं वृक्षारोपण करायचं ठरवलं. आणि मला असं वाटतं आम्ही पूर्णपणे 1 लक्ष हे मोहिमेचं आमचं मुख्य 1 लक्ष वृक्षारोपण करायचं असं ठरवलं होतं. आणि मला वाटतं ऑलमोस्ट आमचे 95,000 झाडं लावून झालेली आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha News, MORSHI.